दुनिया बिघडली. भयभीत झाले मानव प्राणी, होतोय धरणी कंप. भयभीत झाले मानव प्राणी, होतोय धरणी कंप. रस्ता रोक रोज आंदोलन चालूच आहे संप. रस्ता रोक रोज आंदोलन चालूच आहे संप. दंगली घडवून मजेत राहतो, दंगली घडवून मजेत राहतो येथे भ्रष्टाचारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. भयभीत झाले मानव प्राणी, होतोय धरणी कंप. भयभीत झाले मानव प्राणी, होतोय धरणी कंप. रस्ता रोक रोज आंदोलन चालूच आहे संप. दंगली घडवून मजेत राहतो, दंगली घडवून मजेत राहतो येते भ्रष्टाचारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी.